दोन कोंबडी झुंजत होती. निवडणुका संपले की दाणे टाकले की टेपायला परत सुरुवात एकमेकांबरोबर. आपले मधुकर सरपोतदार होते ना, त्या मधुकर सरपोतदारांच्या एकदा शाखेमध्ये एक काहीतरी स्थानिक कुठलाही तिथला वाद होता आणि दोघे जण बसले होते, दोघांमध्ये भांडणं होती. अनेकदा असतात नाही का शाखा शाखांमध्ये काही गोष्टी असतात, तशी भांडणं होती आणि मधुकर सरपोतदार ते भांडण मिटवायला बसले होते. ते इतकं पराकोटीला गेलं प्रकरण की त्यातला एक जण बोलला, दादा तुम्हाला सांगतो, हा ना वेश्यांकडे जातो. त्याच्यावर दुसरा बोलला, दादा हे काहीच नाही, हा तर वेश्या विकतो. त्याच्यावरती सरपोतदार बोलले, पण ह्याचा पक्षाशी काय संबंध? आज जी भांडणं चालू आहेत शिवसेना भाजपमध्ये, त्याचा मुंबई महानगरपालिकेशी काय संबंध आहे? काही संबंध नाही. तुमच्या जगण्याशी काही संबंध नाही त्याचा.